मी कोपरगाव शहरातून भरत मोरे माझ्यासोबत अनिल गायकवाड आणि विनय भगत आणि नगर श नगरमधून आमचे ने शिवसेनेचे नेते शिवसेनेचे शहर मुख्यमंत्रण काळे या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेत मराठा समाजाचे नेते या ठिकाणी आले उद्या पाच तारीख या आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमितजी शहा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री हे उद्या कोपरगाव शहरामध्ये संजीवनी कारखान्यावर उद्घाटनासाठी येणार आहेत तो कार्यक्रम त्यांचा खासगी देत आम्ही सामाजिक कार्यकर्ते पक्षाचंही काम करतो मी शिवसेनेचं काम करतो हे मनसेचं काम करतात हे मराठा समाजा समाजासाठी आरक्षणासाठी काम करतात आम्ही सामाजिक काम करत असताना आम्ही कुठल्याही प्रकारचं निवेदन दिलं नाही कुठल्याही प्रकारचा आम्ही इशारा दिला नाही पण आम्ही आमचं पक्षाचं काम करतो आम्ही समाज हितासाठी देश हितासाठी आम्ही काम करत असतो आदेशाप्रमाणे आम्ही काम करतो यांना आमची इतकी का भीती वाटली आणि अतिवृष्टी झाली आहे सगळीकडं पूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हा राजा पूर्ण पिचलेला आहे चिंताग्रस्त झालाय भयभीरित झालाय मग तुम्ही असे दौरे का करतात यापेक्षा तुम्ही त्या शेतकऱ्याच्या दारावर जा शेतकऱ्याच्या दारा घरावर जा शेत ज्या दुकानदाराच्या दुकानात पाणी गेलं त्याचा माल साडला माल खराब झाला दिवाळी दसरा तोंडावर येत त्याच्याकडे तुम्ही चक्कर मारा गेल्या दहा ते वीस वर्षापासून नगर मनमाड हायवे हा पूर्ण खड्ड्यानं भरलेला आहे आज तिथं शेकडो नाही हजारो बळी गेलेत मग आमचं म्हणणं फक्त इतकंच आहे आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून पक्षाचे कार्यकर्ते म्हणून अमित जी शाह साहेब आपण या देशाचे गृहमंत्री आहात फडणवीस साहेब आपण लाडके मुख्यमंत्री लाडक्या बहिणींचे आपण खऱ्या अर्थानं शिर्डी ते कोपरगाव का। कोपरगावमध्ये कार्यक्रम का आहे ना आपण पायी यावं आपण रस्त्यात असलेले खड्डे बघावे तुमच्या आसपास नक्कीच हजारो आत्मे फिरतील हजारो तुम्हाला आत्म्यांचा शाप मिळेल कारण लोकांचा विनाकारण नाहक त्या साईबाचा बळी त्या ठिकाणी गेला मग असं सगळं असताना तुम्ही खाजगी जी जो संजीवनी कारखाना करोडोनी पैसा कमवणार हो त्या जनतेचा काय फायदा आहे आज तुम्ही शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमध्ये या ऊस प्रति रुपये कट करतायत शेतकऱ्यांच्या पैसा तुम्ही शेतकऱ्यांना देणार आणि कारखानदारांचे तुम्ही उलट त्यांच्या प्रोजेक्टसाठी तुम्ही येत आहेत हरकत नाही आमचा विरोधही नव्हता आम्ही तुम्हाला कोणता इशाराही दिला नव्हता फक्त सामाजिक कार्यकर्ते तुम्हाला भीती का आम्ही तुम्हाला काळे झेंडे दाखवू आम्ही तुमच्या गाडीला आढवा जाऊ का सर्वसामान्य कार्यकर्त्याची भीती तुम्हाला आहे कारण तुमच्या मनामध्ये मा पाप आहे म्हणून तुम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भीती आहे आज सकाळी मी माझं मेडिकलचं शॉप आणि ऑप्टिकलचं शॉप दुकान उघडल्यानंतर अचानक नगर एल सेव्ही आठ ते नऊ गाड्या आल्यात वीस ते पंचवीस अधिकारी बाहेर पडले हातामध्ये गन सगळे घेऊन दुकानामध्ये घुसले आम्ही काही देशद्रोह केला आम्ही अतिरेकी का आम्ही बलात्कारी खुनी दरोडे खोरे अशा प्रकारे माझ्या दुकानात आले माझे, माझे ग्राहक सुद्धा त्या ठिकाणून पळून गेले ज्या ग्राहकांकडून मी पैसे कमवतो हो माझा उदरनिर्वाह चालतो ते ग्राहक माझ्या दुकानातून पळून गेले मला दरोडे खोरासारख्या हातीरेक्या सारख्या मला पोलीस स्टेशन नेत आलं सकाळपासून आम्हाला पाण्याचा थेम दिला नाही जेवणात सुद्धा दिलं नाही जे आमचे पोलीस अधिकारी बिचारे ते आत्ता विचारतायत तुम्ही जेवण करा आम्हाला दिवसभर का विचारलं गेलं नाही का आमची हाल करतायत का आमच्यावर प्रशासनाचा एवढा अन्याय होतोय हा कुणाच्या तरी दबावाखाली होतोय निश्चितच येत्या काळामध्ये आम्ही तर आता काळे झेंडे दाखवले नाही पण आता तुम्हीच आम्हाला गुन्हेगार बनवताय असं वाटतंय येत्या काळामध्ये आता मोदी साहेब येतील मोदी साहेबांना काळे झेंडे दाखवायचे काय आम्ही प्रशासनाकडे आमची फक्त एवढीच मागणी आहे या अतिवृष्टीमुळं हा बळीराजा पूर्ण ग्रासलेला आहे पिचलेला आहे चिंताग्रस्त आहे त्याला तातडीची मदत मिळावी घोषणांचा पाऊस नकोय सगळ्यात महत्वाचं कोपरगाव शहरामध्ये अनेक दुकानांमध्ये पाणी गेलंय खडकी परिसर पूर्ण पाणी खाली गेलंय त्या ठिकाणी एवढे मोठे नेते आहेत त्यांनी भेट द्यावी आणि दुसरा प्र तिसरा आमचा विषय होता कोपोरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनची इमारत दोन ते तीन वर्षापासून बघण्यावस्थी अख्खी नवीन बिल्डिंग पडलेली आहे जुन्या बिल्डिंगमध्ये अक्षरशः दांडे पटायचे आहे ती केव्हाही पडेल आणि पाच पन्नास पोलीस आमचे बंधू त्या ठिकाणी मरण पावतील अशी परिस्थिती बिल्डिंगची आहे एवढे मंत्री येत आहेत एवढे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येत आहेत एक मंत्री पाठवून फक्त साधी रेबिन कापायची पोलिसांचे जीव वाचवायचे याच आमच्या मागण्या आहे आणि जो नगर मनमाड हवी आहे तिथे खड्डे नाही तिथला रस्ता तुम्ही नव्यानं करा एवढीच आमची रास्त मागणी लोकशाही पद्धतीने आम्ही ती मागणी केली पण आमच्यावर अन्याय झाला आम्हाला सकाळपासून कोपरगाव पोलीस स्टेशन संध्याकाळी आम्हाला अहिल्यानगरमध्ये आणलं तो काला पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला इथं ठेवलं आहे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आमची साधी मेडिकल सुद्धा त्यांनी केली नाही मेडिकल तर केलीच नाही आम्हाला खाण्यासुद्धा पिण्यासाठी पाणीसुद्धा दिलं नाही खाण्यासाठी आम्हाला अन्नसुद्धा दिलं नाही आमचं मेडिकल केलं आम्हाला याच्या आधी सुद्धा दिली नाही मग अशा प्रकारे तुम्ही तुमची भाजपाची हुकुमशाही करतायत याचा अर्थ असा होतोय तुमच्या हुकुमशाहीला निश्चितच आम्ही सामाजिक कार्यकर्ते शिवसेना पक्षाचे जे आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते तुमच्या हुकुमशाहीला घाबरव लक्षात ठेवा